नमस्कार मैत्रिणींनो, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की थोडंसं सेटअप आपलं ह्या ठिकाणी चेंजेस करायचं काम चालू आहे. ऍक्च्युली ना सुरुवातीला इथे मी रॅक ठेवलेली होती, परंतु ते बॅकग्राऊंडला थोडंसं चांगलं नाही दिसायचं किंवा इकडे बॅक साईडला थोडंसं जे माझं बरंच काही ब्लाऊजचं मटेरियल वगैरे राहायचं तर ते पण मी साईडला केलेलं आहे. थोडंसं आपलं ह्या ठिकाणी जे जीन आहे म्हणजे पायऱ्या आहेत तर तिथे पण भरपूर सारं साहित्य माझं राहतं, तर तिथे थोडंफार राहणार आहे असं नाही असं काही नाही, परंतु ते मी बाकीचं काढलेलं आहे. आणि हे जे शिवलेले ब्लाऊज असतात ते एकाच ठिकाणी मी ठेवत असते नेहमी. तर म्हटलं चला थोडंसं आपण प्रोफेशनल टाईपमध्ये ह्या ठिकाणी हे करावं. तर इथे तुम्ही समोर हे बघू शकता, ते हे सर्व टोटल याच्या अजून डबल आपल्याकडे ब्लाऊज आहेत, म्हणजे बरेच सारे अजून क्लासमध्ये जे शिकवलेले ब्लाऊज आहेत ना ते मी इथे लावलेले नाहीयेत, तर बाकीचे अजून लावायचे बाकी आहेत ते मी साईडला ठेवलेले आहेत. तर माझ्याकडे जेवढे स्टँड आहेत आता याच्यामध्ये ना इतकेच बसतायत, तुम्ही बघू शकता. तर आदल्या दिवशी मी ते जवळजवळ रात्री लावले होते. तर हे बघा, हे सर्व टोटल आपले जे हे ब्लाऊज आहेत ना हे काही बेसिक मध्ये एक दोनच आहेत फक्त, आणि सर्व हे ऍडव्हान्स क्लासेस मध्येच आपण इथे ब्लाऊज लावलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे जे ब्लाऊज आहेत ना हे कस्टमरचे आहेत. तर मी एका साईडला एका चिमट्याला एक ब्लाऊज लावलेला आहे, कारण ते काय होतं ना स्टँड पण आपल्याला पुरायला पाहिजे. तर एक एक ह्या पद्धतीने मी इथे हे जे पडद्याचं आहे ना ह्या ठिकाणी लावलेले आहे, कारण मी घरातूनच काम करत असते, तर मला असं वाटतं की जास्त जे चुकं वगैरे भिंतीला लावणं ते चुकीचं आहे, म्हणून मग मी काय केलेलं आहे इथे याला आयडिया केलेली आहे. तर जास्त तर काय आपण पडद्यासारखं ओढणार नाही, आणि ओढायचं झालं तर आपण हे ब्लाऊज एका साईडला सरकवू सुद्धा शकतो. म्हणून मग साधारणतः माझा विचार चाललाय की ह्या ठिकाणी लावूया. परत एक या ठिकाणी या पद्धतीचा स्टँड लावायला, परंतु भिंत पण खराब होते म्हणून मग म्हटलं नको, शॉप असलं तर काही वाटत नाही, परंतु हे आपलं घरातूनच असतं, तर घरातून सुद्धा आपलं खूप छान असं हे काम आपण करू शकतो. ओके, तर मी या पद्धतीने आता एक एक सेटअप या ठिकाणी लावून घेत आहे. आता हा ब्लाऊज तुम्ही बऱ्याच वेळा माझ्याकडे बघत असतील, तर हा दिला होता, परत त्यांनी वापरला आणि नेट लावण्यासाठी आणून दिलेला आहे, काही sleeves ला लटकन लावण्यासाठी आणून दिलेला आहे, परत त्यांनी वापरून घेतल्यानंतर तर तुम्हाला लावायचं बाकी आहे अजून, तर मी काही अजून लावलेलं नाहीये, म्हटलं नंतर लावेल. या पद्धतीने आता आपण एक एक सेटअप हा व्यवस्थित करून घेऊ. रॅक मी कुठे ठेवलेली ते पण तुम्हाला दाखवते. ऍक्च्युली ना रूम मध्ये जागाच नाहीये असा प्रॉब्लेम झालेला आहे, रूम सुद्धा छोटी पडते ह्या ठिकाणी. मी बाकीचं आहे ना रात्री सेटअप तयार केला होता, म्हणजे हा सेटअप रात्री केला होता आदल्या दिवशी, आणि हा बाकीचा मी आता दुसऱ्या दिवशी करते. दिवसा मी काम करून घेतलेलं आहे, थोडंसं क्लासेस वगैरे आपला झालेला आहे ऑनलाईनचा. त्याच्यानंतर म्हटलं चला थोडंसं संध्याकाळी कसं आहे या ठिकाणी थोडंसं वेळ काढावाच लागतो आपल्याला एखादं एक्स्ट्राचं काम करण्यासाठी. तर इथे मी आता हे एक एक ब्लाऊज या ठिकाणी लावून घेते. थोडंसं हे हाईट म्हणजे जास्त आहे, परंतु ठीक आहे, हात माझा या ठिकाणी पोहोचतोय.
तुम्ही बघू शकता ही आपली हायस्पीडची मशीन आहे, जीत स्विचची मशीन आहे. बऱ्याच ताई मला विचारत होत्या, साधारणतः मी छोटासा व्हिडिओ टाकलेला होता, परंतु ही मशीन कशी वापरायची किंवा काय काय फंक्शन आहे त्याच्यामध्ये त्याचा मी व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला नाहीये. तर ही आपली एक मशीन आहे, ही मी नंतर घेतली होती. ओके, त्याच्यानंतर ही आपल्याकडे पिको फॉलची मशीन आहे. त्याच्यानंतर ही माझी आधीची मशीन आहे. तर ह्या मशीनला आहे ना वरती जे व्हाईट कव्हर आहे ते मी रेडीमेड फ्लिपकार्टवरती घेऊन मग लावलेला होता, तो पण आता साधारणतः निघत आलेला आहे. तर तो आता काढताना सुद्धा काय होतं, बऱ्याच ठिकाणी चिपकून बसलेला आहे, बऱ्याच ठिकाणी तो निघतोय. तर ते साधारणतः निघणार नाही, जसं जसं निघालं त्या पद्धतीने निघणार आहे. परंतु ती सुद्धा मशीन मी ठेवलेली आहे, जेणेकरून ज्यावेळेस लाईट गेली तर याच्यावरती काम होत नाही, म्हणून मग त्या मशीनवरती माझं काम होतं. आणि ती पण मशीन माझी पहिली लक्ष्मी, त्याच्यामुळे मग त्याच्यावर ती मशीन सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी ती मशीन दिलेली नाही, ती जशीच्या तशी ठेवलेली आहे. तर पिको फॉलची मशीन आहे आपल्याकडे, तरी माझा अजून चालू आहे ओव्हरलॉकची मशीन घ्यायचा विचार चालू आहे. म्हणजे जेणेकरून आता आपण इतके सुंदर ब्लाऊज शिवतो तर त्याला आतमधून ओव्हरलॉक असला तर अजूनच खूप सुंदर अशी फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला दिसते. तर थोड्यासाठी काय होतं, एवढी प्रॉपर फिनिशिंग द्यायची, एवढं प्रोफेशनल टाईपमध्ये आपण ब्लाऊजचे कटिंग करायचं, टिचिंग करायचं, आणि थोड्यासाठी काय होतं ना त्याला आपलं पिको ओव्हरलॉक नसतं, मग साईडने धागे वगैरे निघतात आणि आतमधून आपली फिनिशिंग थोडीशी डल दिसते. म्हणून मग त्याच्यासाठी आता इथे जरी मी ओव्हरलॉक केलेलं नाही तरी तुम्ही बघू शकता माझ्या ब्लाऊजांना प्रॉपर अशी फिनिशिंग आहे. तर थोड्यासाठी कुठेतरी असं वाटतं ना कमी आहे त्याच्यामध्ये, म्हणून ओव्हरलॉकची मशीन घ्यायची मला, आणि मग ओव्हरलॉक केल्यानंतर प्रॉपर आपला ब्लाऊज ह्या ठिकाणी परफेक्ट असं तयार होणार आहे. तर ऍक्च्युली ह्या पद्धतीने इथे मी ह्या मशीन सेटअप केलेल्या आहेत. ऍक्च्युली हे मशीन इथे आपला ज्यावेळेस मशीन ऑनलाईन क्लास असतो इथे मला स्टँड वगैरे लावावे लागतात आणि ते इथे दाखवलं, म्हणून साधारणतः इथे हा एक मशीनचा गॅप आहे ना, जेवढी ही आपली हायस्पीडची मशीन आहे तेवढंच अंतर इथे मी ठेवलेलं आहे खिडकीपासून. आता ह्या बाजूला खिडकी ओपन केली तर बाहेरचा व्ह्यू दिसतो. बघा इकडे मी खाट वगैरे ठेवलेली आहे, तर ती काढायची मला ह्या बाजूला ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून बरेच वेळा आपण बोर होतो ना त्यावेळेस खिडकीजवळ मशीन ठेवली का थोडंसं ओपन करून हवा पण खेळती राहते, बाहेर पण बघता येतं आपल्याला, काम पण करता येतं. या पद्धतीने इथे मी खिडकीजवळ म्हणजे प्रॉपर ही मशीन ठेवलेली, म्हणजे जेणेकरून जेणेकरून काय होतं ना कंटाळवाणी होत नाही. आता माझ्या इथून आहे ना व्ह्यू खूप छान दिसतं, पुढे थोडंसं वरती टेकडीसारखं गार्डन आहे, त्याच्यामुळे अमृत उद्यान असं गार्डन आहे माझ्या इथे, त्याच्यामुळे ते सहज खूप छान व्ह्यू दिसतं. आता पुढे घर झाल्यानंतर ते पण दिसणार नाही मेन म्हणजे. ओके, परंतु जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण त्याचा आनंद घेऊ शकतो आणि काम पण करू शकतो अशा पद्धतीने. बघा आता खूप सुंदर अशी हवा येते या ठिकाणी. तर हे खिडकीजवळ मी ठेवलेलं आहे, बाहेर आपल्या गॅलरीत झाडं वगैरे पण लावलेले आहेत, त्याच्यामुळे ना ते झाडांना बघितलं तर खूप छान वाटते. ज्यावेळेस मला खूप कंटाळा आला का त्यावेळेस मी झाडांकडे जाते आणि काहीतरी काम करत बसते, असं आहे माझं. आता मी जी आपली कपड्यांची जी रॅक होती किंवा छोटीशी मी बनवलेली होती ती कुठे ठेवली तर ती मी इकडच्या साईडला सेटअप केलेलं आहे. आता इकडचं पण आपल्याला थोडंसं आवरायचं आहे, आता मी तुम्हाला इथे दाखवते. बघू शकता ह्या बाजूला आपण ही रॅक ठेवलेली आहे. आता कपडे मी ह्या बाजूला ठेवलेले आहेत. ओके, जरी आपल्याकडे कस्टमर आले तरी ते ह्या ठिकाणी बसू शकतात. इतकं डिस्टन्स आहे आणि इथे पण आतमध्ये आपला भरपूर सारा म्हणजे स्पेस आहे. तर मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवते. ओके, म्हणजे कशा पद्धतीने थोडंसं खाली पसारा पडलेला आहे, परंतु मी ते आवरून घेणार आहे.
बघा साधारणतः आपलं सेटअप हा ह्या पद्धतीने केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. इकडे आपली ही रॅक ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्या ठिकाणी आपल्या इथे आज टेबलवरती माझा क्लास होता म्हणून मग ह्या ठिकाणी आपले स्टँड वगैरे लावलेले आहेत. हा छोटा स्टँड सेल्फी स्टँड आहे, परंतु स्ट्रॉंग आहे, तर त्याला सुद्धा एक मोबाईल लाग राहतो. शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवायचे असले की मी त्यालाच लावते. ह्या पद्धतीने आपलं इथे हा एक वरती स्टँड असतो, हा एक लॅपटॉप इथे तुम्ही बघू शकता. इथे आपलं ओके, हे बघा ह्या पद्धतीने. आता हे जे बॉक्स आहे याच्यामध्ये भरपूर सारे छोटे छोटे तुकडे हे मी फेकत नाही, मी आवरून ठेवते जेणेकरून आपल्याला कामात येतात. आणि बरंच माझं शिलाईच्या रिलेटेड जे काम असतं ते मी इथे ठेवत असते. तर मला थोडक्यात आता इथे थोडीशी साफसफाई करायची आहे. ओके, म्हणजे ऑलरेडी साफसफाई आहेच, परंतु व्यवस्थित नीटनेटकेपणाने ठेवून देते. इथे ब्लाऊज कटिंगचं काम चालू आहे, म्हणजे अजून ह्या इतका पसारा आवरायचा बाकी, हा कचरा मला टाकायचा आहे. आणि बऱ्याच काही लेस आहेत ना रॅकवरती बसत नाही, अडचण होते. तर हे बघा ह्या बऱ्याच लेस आहेत ना ह्या कॅरी बॅगमध्ये मी भरलेल्या आहेत. तर हे मी आता साईडला ठेवते, म्हणजे जेणेकरून काय होतं ना खूप अडचण होते इथे. तर हे मी थोडक्यात ह्या ठिकाणी साईडला ठेवणार आहे, म्हणजे जशा लागल्या तर मी काढून घेऊ शकते. मी फक्त वरती आहे ना नॉटच ठेवलेले आहेत इतक्या, कारण खूप सारी अडचण होते, इतके कस्टमरचे ब्लाऊज ना बसत नाही त्याच्यामध्ये. तरी मी भरपूर साऱ्या पिशव्यांमध्ये या पद्धतीने ठेवलेले आहेत, म्हणजे जागा ही कमी पडते ठेवण्यासाठी. इथे आपलं इकडे असतं ब्लॅकबोर्डवरती जास्त शिकवणं नसतं, आपलं प्रॉपर पेपरवरती कटिंग शिकवणं असतं. ओके, त्याच्यामुळं ब्लॅकबोर्डवरती आपण काही कटिंग करत नाही, थोडंफार काही नॉर्मल असेल ते लिहायचं काम चालू असतं, नाहीतर शक्यतो आपलं पेपरवरती प्रॉपर कटिंग शिकवले जातं. हे बघा ह्या पद्धतीने आपलं सेटअप हे केलेलं आहे, बघा किती सुंदर दिसतंय. आता इकडे ना थोडंसं हे हे बघा हे सर्व टोटल जे आहे ना ते आपलं क्लासेस मधचंच आहे टोटल. हे बघा अशा पद्धतीने हे तुम्हाला कटिंग शिकवले जातात. तर हे प्रॉपर boat neck blouse आहे, थ्री प्रिन्सेस मध्ये हे शिकवलेलं आहे मी, इथे तुम्ही बघू शकता. हे पूर्ण मी पिनअप लावून ठेवलेले आहे, हे बघा ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर हा आपला भाग आहे, ही योगपट्टी आहे, ह्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जातं. त्याच्यानंतर हा प्रिन्सेस फ्रंट boat neck आहे, बघा ह्या पद्धतीने कटिंग तुम्हाला प्रॉपर शिकवलं जातं. हे बघा मेजरमेंट कसे टाकलेले आहेत. आपण नंतर हा बघा हा four tuks blouse आहे, तुम्ही इथे बघू शकता. हा four tuks आपण शिकवलेला आहे बोटनेक मध्ये.
ही योगपट्टी आहे. अशा पद्धतीने तुम्हाला भरपूर सारे इथे डिटेलमध्ये कटिंग शिकवले जातात. तर लवकरच आपली दुसरी म्हणजे आता लवकरच आपली नेक्स्ट बॅच परत चालू होणार आहे. तर तुम्हाला <laughs> जर क्लासेस लावायचे असतील तर नक्कीच लावू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचे आहेत. ओके, तर बुकिंग अजून लगेच झालेली नाहीये सुरू, परंतु सुरूच होणार आहे. ओके, फक्त मला तारीख डिक्लेअर करायची, तर सर्व काही गोष्टीचं मॅनेजमेंट करूनच आपल्याला करावं लागतंय. तर ह्या पद्धतीने माझं हे रेग्युलर प्रमाणे शेड्यूल असतं. बघा, भरपूर सारे कटिंग मी शिकवत असते. हे बघा, ह्या पद्धतीने आपलं कटिंग असतात, तुम्ही बघू शकता. हे सर्व टोटल आपण ऑनलाईन क्लासेसमध्ये कटिंग शिकवते, तुम्हाला ड्राफ्टिंग शिकवले जातात. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे ह्या पद्धतीने तुम्हाला टोटल शिकवलं जातं. याच्यामध्ये तुम्हाला दोन मेथड शिकवले जातात, प्रिन्सेस कट, बोट म्हणजे प्रिन्सेस कटमध्ये, फोर टक्समध्ये, थ्री प्रिन्सेसमध्ये, प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला दोन दोन मेथड शिकवले जातात. अशा पद्धतीने हे आपला शेड्यूल असतं, तुम्ही बघू शकता. परत अजून इकडे कटिंग आहे, तर बऱ्यापैकी सर्व बरेच पेपर पॅटर्न जे असतात शिकवलेले असते ते मी डेली आपले फेकून देत असते. कारण कसं आहे, घरामध्ये पण भरपूर सारा पसारा पडतो, त्याच्यामुळे मग ते जसं जसं आपलं कटिंग टीचिंग क्लासेस संपत आले तसं तसं मी ते पेंडिंगचं जे असतं ते मी टाकून देत असते.
तर आता इथे ब्लाऊज उद्या मला द्यायचं आहे, तर हा ब्लाऊज मी कट करून घेते. ओके, तर इथे मी आता कटिंग करून झाल्यानंतर हा ब्लाऊज ना उद्या सकाळी सकाळी शिवायला घेणार आहे, म्हणजे जेणेकरून क्लासेसच्या आधी आपले दोन तीन ब्लाऊज तरी शिवून व्हायला पाहिजे. ओके, ह्या पद्धतीने म्हणजे रेग्युलर आपलं शेड्यूल असतं, तर रात्रीच काय असतं ते नियोजन करावं लागतं, म्हणजे कटिंगचं वगैरे, नाही तर मग दुसऱ्या दिवशी ना जे काम असतं ते पटकन असं होत नाही, म्हणून शक्यतो रात्रीच्या तयारीही करूनच ठेवायला लागते दुसऱ्या दिवसाची. तर अशा पद्धतीने आता हा संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हा मी कट करून घेते. पॅडेड ब्लाऊज आहे, तर याला थोडक्यात आपण डबल अस्तर लावणार आहोत. तर डबल अस्तर मी या ठिकाणी कटिंग केलेलं नाही, परंतु अस्तर शिल्लक नसल्यामुळे मी दुसरा अस्तर परत आणून आणि लगेच कट करून घेईल आणि टिचिंगला बसणार आहे. तर अशा पद्धतीने आपला हा संपूर्ण ब्लाऊज मी इथे कट करून घेते. ज्या ताई आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले ऑनलाईन क्लासेस ज्यांना पण करायचे असतील तर त्यांनी नक्कीच आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट न करता तुम्हाला मेसेज करायचे आहेत. आणि लवकरच आपली नवीन बॅच चालू होणार आहे परत, तर त्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. परफेक्ट तुम्हाला प्रोफेशनल टाईपमध्ये या ठिकाणी कटिंग आणि टीचिंग शिकवलं जातं. हजारो Paper cutting करू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने तुम्हाला इथे छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स सर्व टोटल शिकवलं जातं. तर परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.